दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.
नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथील क्रमांक 1ची संत बाळाजी बाबा पायी दिंडीने पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या कृपा आशीर्वादाने आणि वैकुंठवासी पोपट महाराज बोरकर, वैकुंठवासी किसन महाराज कदम यांच्या प्रेरणेने तसेच अमोल महाराज सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 16 वर्षापासून भक्तिमय आणि जल्लोषपूर्ण वातावरणात निघालेल्या या दिंडीला उपसरपंच विजयराव शेवाळे आणि गावकऱ्यांनी नारळ वाढून मार्गस्थ केले. भगव्या पताकांनी नटलेले गावकरी, टाळ मृदुंगाचा गजर आणि विठ्ठलाच्या नामघोषाने आसमंत दुमदुमून गेला होता. पण या दिंडीचे सर्वात हृदयस्पर्श दृश्य होते ते डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालणाऱ्या महिला वारकऱ्यांचे. त्यांच्या चेहऱ्यावरची श्रद्धा आणि डोळ्यातील भक्तिमय पाहून वाटेत ठिकठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी थांबलेल्या गावकऱ्यांनीही गहिवरून आले. वर्षानुवर्ष जपलेल्या परंपरेची आदर आणि विठ्ठलाच्या भेटीची ओढ होती. गेल्या अनेक वर्षापासून शिस्तप्रिय दिंडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिंडीने भैरवनाथ मंदिरात पोहोचल्यावर विठ्ठलाच्या नामाचा अखंड जागर केला. या पवित्र वातावरणात महिला वारकऱ्यांनी जेव्हा फुगड्या खेळल्या तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान पाहून वारीचा खरा अर्थ सर्वांना उमगला. ही दिंडी केवळ पंढरपूरकडे जात नाही, तर ती गावातील प्रत्येक मनाला विठ्ठलाशी जोडून एकतेचा, श्रद्धेचा आणि अविचल भक्तीचा संदेश देत पंढरपूरकडे मार्गस्थ झाली.
संत बाळाजी बाबा पायी दिंडी सोहळा आज या दिंडीचं 16वं वर्ष पूर्ण होत आहे आणि आज ही दिंडी आज वडगाव गुप्ता इथून प्रस्थान होत आहे आणि या दिंडीचं सर्व गावकऱ्यांनी मिळून स्वागत केलेलं आहे आणि असंच खेळीमेळीने सर्वांनी पंढरपूरपर्यंत एकत्र एक विचाराने जावं आणि वरून सगळ्यांनीच सांगितलेलं आहे का वरून राजा आपल्याला कृपा करणारच आहे, त्याबद्दल काही चिंता करण्याची गरज नाही आणि इथून पुढचं त्यांना प्रवास सुखाचा हो हीच माझ्या सय्यद कुटुंब व ग्रामपंचायतीवरचे देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
पायदिंडी सोहळा, संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळा आपले सगळे वारकरी आलेले आहेत. त्या वारकऱ्याला सगळ्यांना पंढरपुरेपर्यंत शुभेच्छा.
संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळ्याचं 16व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आणि आता इथून प्रस्थान करून लगेचच पंढरपूरला प्रस्थान करीत आहोत. तेव्हा सर्वांनीच आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. तसे तर गावाचे 16 वर्षापासून तर आशीर्वाद आहेतच, परंतु इथून पुढे बी असंच सहकार्य करावं अशी श्री संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं मी प्रार्थना करतो व विनंती करतो.
आज वडगाव गुप्ता येथून वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या नावाने दिंडी या ठिकाणून प्रस्थान करत आहे. हे दिंडीचं 16वं वर्ष आहे. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदमय वातावरणात वडगाव गुप्ता व पंचक्रोशीतील भाविक या दिंडीत सहभागी झालेले आहेत. या दिंडीचा रस्त्यातनी प्रवास सुखकर हो, तसेच वरुण राजाची आपणा सर्व शेतकरी बांधवांवरती कृपा व्हावी ही पंढरी चरणी प्रार्थना करतो. तसेच या पायी दिंडी सोहळ्यासाठी मी माझ्या परिवारावतीने व वडगाव गुप्ता विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीने खूप खूप असे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज मौजे वडगाव गुप्ता येथून श्री संत बाळाजी बाबा पायी दिंडी प्रस्थान होत आहे. तिचे आज 16 वर्षात पदार्पण आहे आणि आपल्या गावामधून सर्व भाविक एकत्र येऊन हा दिंडी सोहळा मोठ्या प्रमाणात आपण जात असतो आणि असंच आपण सगळे एकत्र येऊन प्रत्येक वर्षी चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असा सोहळा चालू राहावा आणि आपण सर्वजण एकत्र गावामध्ये एक विचाराने आहेत आणि दिंडीसाठी सर्व मोठ्या आपल्याला मदत करतात आणि आपल्याला वडगावमध्ये भरपूर पाऊस पडो अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि वरुण राजांनी सर्वांना साथ देवो. धन्यवाद.
यावेळी चेअरमन बाबासाहेब डोंगरे, ग्राम अधिकारी ज्ञानदेव अडसुरे, दत्तात्रय महाराज शेवाळे, लक्ष्मण महाराज गव्हाणे, रमेश महाराज शेवाळे, बाबासाहेब महाराज कोळसे, एकनाथ पाटील, बापूसाहेब पवार, देवराम पवार, हुसेन सय्यद, विपुल डोंगरे, बाबासाहेब शेवाळे मेजर, शंकर धुमाळ, हरिभक्त पारायण अमोल महाराज सातपुते यासह गावातील महिला, वारकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.